शुभविवाह या मालिकेच्या एकवीस मेच्या भागामध्ये आता भूमी खूप अस्वस्थ असते. तिला आकाशला हे सगळं करताना बघून खूप धक्का बसलेला असतो आणि ती खाली येऊन पाणी पिते. तितक्यात तिथे मानसी येते आणि ताई काय झालं काय झालं? यावरती भूमी सांगते काही नाही अगं, म्हणजे एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये तो आनंदाचा क्षण येतो ना तेव्हा त्याला काय फिलिंग वाटत असतील ना याचा मला अंदाज आला आहे. आज आकाशच्या आयुष्यामध्ये तो क्षण आलेला आहे. यावरती मानसी म्हणते काय बोलतेस ताई तू? आणि भूमीच्या डोळ्यामधली भीती, भूमीच्या डोळ्यामधलं ती भावना ही मानसीला समजत असते. मानसी म्हणते ताई तू कशाबद्दल बोलतेस? यावरती भूमी सांगते अगं वेदांगी आणि आकाश यांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आज त्यांनी ते प्रेम दोघांनी व्यक्त केलेलं आहे. त्या दोघांसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे म्हणून मला पण आनंद झालाय. यावरती मानसी म्हणते अगं ताई काय बोलतेस, वेदांगी आणि आकाश भाऊजी हे फक्त आणि फक्त मित्रमैत्रिणी आहेत, बाकी मैत्रीच्या पलीकडे त्यांच्यामध्ये तसं काहीच नाहीये. यावरती भूमी म्हणते नाही नाही म्हणून तुला माहीत नाहीये, आज ते दोघं जण एकमेकांचा तो क्षण जगत आहेत आणि मी ते पाहिलं. खरंच मला आकाशसाठी खूप आनंद होतोय, पण माझ्या मनामध्ये काहीतरी अस्वस्थता होते ग. यावरती मानसी सांगते ताई काय झालंय? पण भूमीला नक्की आपल्याला काय होतंय हे काही सांगता येत नसतं आणि ती फक्त मला अस्वस्थ होतंय असं येऊन मानसीला मिठी मारते. मानसी म्हणते ताई नक्की तुला काय झालंय मला सांगशील का? भूमी म्हणते अगं म्हणजे आकाश आणि मानसी आकाश आणि वेदांगी यांच्या आयुष्यामधला हा खूप आनंदाचा क्षण आहे, पण तरी सुद्धा मला का नाही आनंद होत आहे? मला काहीतरी त्रास होतोय, मला खूप भीती वाटते, तू माझ्या जवळून जाऊ नकोस ना, माझ्या जवळ थांब ना, मला खूप अस्वस्थ होतंय असं म्हणत ती मानसीला मिठी मारते. मानसीला समजतं की ताईला आकाश जीजूंना आकाश जीजूंना सोडून जाण्याची किंवा आकाश जीजूंना गमवण्याची तिला भीती वाटते आहे. त्यामुळे मानसी म्हणते ताई नक्की तुझ्या मनात तरी काय आहे, तू तुझ्या मनाचा कौल घे ना. भूमी म्हणते अगं काही नाही, माझ्या मनात तसं काही नाहीच आहे असं म्हणत भूमी आपल्या मनातल्या भावना दाबून टाकते आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता वेदांगी सांगत असते आकाश तू काळजी करू नकोस बरं, मी ना भूमीचा गैरसमज दूर करेन, मी भूमीचा गैरसमज दूर करेन, तिला सांगेन की माझ्यावरती नाही तर तुझ्यासाठी हे सगळं प्लॅनिंग केलेलं होतं. यावरती पौर्णिमा म्हणते हो आकाश जीजू तुम्ही काळजी करू नका, मी सुद्धा वेदांगीची मदत करेल, आम्ही दोघी मिळून भूमिताईंचा हा गैरसमज दूर करू. यावरती अथर्व म्हणतो पौर्णिमा तू तर राहूच दे, म्हणजे कसं आहे ना तू काही गोष्ट करायला गेलीस ना तर या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि भूमिताईचा गैरसमज अजून वाढेल. यावरती पौर्णिमा म्हणते बरोबर आहे, माझ्यावरती तुम्ही संशय घेणं बरोबर आहे, पण आजचं जे घडलंय ना ते माझ्यामुळे नाहीच घडलंय, हा तुझ्यामुळे घडलेला प्रकार आहे, त्यामुळे तू तर काही बोलूच नकोस अथर्व.
असं म्हणत पौर्णिमा मुद्दाम अथर्वला आकाशच्या समोर खाली पाडण्याचा विचार करते आणि आणि मग सांगते, तुम्ही काळजी करू नका आकाश जिजू, मी जाऊन भूमिताईला समजावते, शेवटी माझी ताई आहे ना, तिला कसं मनवायचं हे मला अचूक माहिती आहे. असं म्हटल्यावरती वेदांगी म्हणते, हो आकाश तू काळजी करू नकोस, आम्ही दोघी जणी मनवू तिला. आणि दोघी जणी भूमीला मनवण्याचं नाटक करण्यासाठी जातात. आकाशला आता इथे अथर्व म्हणतो, ऐक ना आकाश, म्हणजे खरंच माझं चुकलं, मला माफ कर ना. यावरती आकाश म्हणतो, किती वेळा चुका करशील, एकच चूक दहा वेळा केल्यावर ती चूक नाही म्हणत, त्याला हलगर्जीपणा म्हणतात. आणि तू आज जे काही केलंस ना त्यामुळे मला तुझा खूप खूप राग आलेला आहे. यावरती आता चिडलेला असतो आकाश आणि तो म्हणतो, तू न व्यावसायिक पातळीवरती आणि वैयक्तिक पातळीवरती दोन्ही पातळीवरती फेल झालेला आहेस. म्हणजे तू त्यावेळेला ऑफिसचं सुद्धा काम नीट करू शकला नाहीस आणि आज हे आज हे सुद्धा काम तुला नीट करता नाही आलेलं आहे. असं म्हणत इकडे आता आकाश अथर्ववरती चिडतो आणि म्हणतो, राहू दे, यापुढे तू कोणत्याही बाबतीत न पडशील तर बरा. यावरती अथर्व म्हणतो, ऐक ना आकाश, अरे माझं खरंच काही चुकलं नव्हतं, मी बघूनच सगळं केलं होतं. त्यावरती आकाश म्हणतो, तू बास कर म्हटलं ना, उगाचच या गोष्टीचा उहापोह करू नकोस, तू निघ इथून. आकाश अथर्ववरती खूप चिडलेला असतो, त्याची कोणतीच बाजू ऐकून घ्यायला तयार नसतो. हे सगळं अथर्वमुळे नाही तर मा इकडे आता पौर्णिमा आणि वेदांगीमुळे झालंय, हे काहीही ऐकून घ्यायला तो तयारच नसतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा वेदांगीला सांगत असते, काय कसं जमलंय? यावरती वेदांगी म्हणते, आकाश जे जे काही भूमीला आपल्या जवळ आणण्याचा प्रयत्न करेल ना ते ते सगळं मी उधळून लावणार आहे. आकाशचा प्रत्येक प्लॅन फेल करणार आहे मी. पौर्णिमा म्हणते, तू नाही, मी सुद्धा, मी पण आहे की, आपण दोघी मिळून हे सगळं करणार आहोत. वेदांगी म्हणते, हो तर, भूमी आणि आकाश कधीच एकत्र येणार नाहीत याची आपण खबरदारी घ्यायची आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, हो तर, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुझी मदत करणार आहे, या तुझा या सगळ्यामध्ये फायदाच आहे की. यावरती वेदांगी म्हणते, ज्याप्रमाणे आकाश आणि भूमी एकत्र न येण्यामध्ये माझा फायदा आहे ना, तसाच तुझा पण फायदा आहे, हे विसरू नको. पौर्णिमा म्हणते, हो हो चिल कर, इतकी चिडायची काहीच गरज नाहीये, माझा पण फायदा आहे म्हणूनच तर मी तुझी मदत करते आहे ना, आणि तुझी मदत करतच राहणार आहे, तू सुद्धा या सगळ्याचा फायदा करून घे. असं म्हणत दोघींची बोलणी चालू असतात आणि हा प्लॅन कसा वर्कआउट झाला याबद्दल पौर्णिमा सांगते. पौर्णिमा सांगते, ज्या वेळेला आकाश, अथर्व आणि राजा काका हे तिघजण बोलत होते त्यावेळेला मी लपून छपून मी लपून छपून आता हे सगळं ऐकलेलं आहे आणि त्याच वेळेला लपून छपून तुला हे सगळं सांगायला आले आणि त्यानंतर मी अथर्वला रस्त्यात गाठलं, त्यानंतर तो भूमीला तो बुके घेऊन चाललाय हे पाहिलं, तुला कळवलं, मग तू वॉशरूममध्ये गेलीस आणि पुढचा सगळा प्लॅन आपला असा घडला. असं म्हणत आपण कशा पद्धतीने प्लॅन घडवला हे आता दोघीजणी मोठ्या चवीचवीने विचार करत असतात आणि यापुढे सुद्धा आपण एकमेकींची अशीच मदत करायची असं दोघी ठरवतात. त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा म्हणते, हे बघ हे सगळं ठीक आहे, पण मी तुझी या सगळ्यामध्ये मदत केली हे तुझ्या लाडक्या मावशीला सांगायची काही गरज नाहीये. म्हणजे काही गोष्टी असतात ना या आपल्या आपल्यात राहिलेल्याच बऱ्या, कसं वाटतंय तुला?
असं म्हणत पौर्णिमा आता इकडे आपल्या बाजूने सगळी बाजू सेफ करते, जेणेकरून रागिणीला काहीही सत्य कळायला नको किंवा रागिणीला हिने काही सांगायलाच नको. यावरती लगेचच वेदांगी म्हणते, तू काळजी करू नकोस, मी काही सांगणार नाही. मग पौर्णिमा आपल्या रूममध्ये निघून गेल्यावरती ताबडतोब रागिणी येते आणि रागिणी म्हणते, काय ग, ही माझी मूर्ख सून काय सांगत होती की ती तुला मदत करते किंवा तिचं तुझं संगनमत आहे हे माझ्यापर्यंत पोचू नको द्यायला. काय त्या मूर्ख मुलीला काय माहितीये, हा सुद्धा प्लॅन आपलाच होता. वेदांगी म्हणते, हो तर मला या प्लॅनमध्ये तिची गरज होती म्हणून मी तिची मदत करून घेतली, पण त्या मूर्ख मुलीला वाटते की तीच सगळी सूत्र हलवती आहे. यावरती रागिणी म्हणते, आत्ता तिची मदत घेतली तिथपर्यंत ठीक आहे, पण तिच्यापासून सावध राहा बरं का. यावरती वेदांगी म्हणते, पण मावशी अगं ती तर तुझी सून आहे ना. यावरती रागिणी म्हणते, अगं सून कसली सून, पदरी पडलं आणि पवित्र झालं. अगं धोंडा पदरात पडला म्हणून काही कोणी हे नाही होत ना. अगं तुला माहीत नाहीये, तिची खूप मोठी स्टोरी आहे, सांगेन तुला कधीतरी, तू नको आत्ता चिंता करूस, फक्त मी सांगितलं तेवढं लक्षात ठेव. त्या पौर्णिमापासून सावध राहा, तिला कोणताही प्लॅन सांगू नकोस. बरं आत्ता घडलं ते चांगलंच घडलं, आकाश आणि भूमी एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत असं म्हणत सगळेच जण अख्खी सगळेजण मिळून आकाशभूमीला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असले तरी नियती, आकाशभूमीचं प्रेम या दोघांना वेगळं होण्यासाठी तयार नसतात. इकडे भूमी आपल्या रूममध्ये टुटूला घेऊन बसलेली असते आणि तिला आकाश सोबतच्या सगळ्या चांगल्या वाईट आठवणी आठवतात. आपल्या वाईट काळामध्ये आकाशने दिलेली साथ, प्रत्येक गोष्टीमध्ये आकाशने आपल्याला केलेला सपोर्ट, हे सगळं सगळं तिला आठवत असतं आणि ती विचार करत असते, आज आकाशच्या आयुष्यातला इतका मोठा क्षण आणि मला त्याच्यासाठी चांगलं वाटलं पाहिजे, तर मी अशी का बसले? मला पुढे जाऊन त्याला कॉंग्रॅच्युलेट करायला पाहिजे होतं, पण मी त्याला कॉंग्रॅच्युलेट नाही केलं, असं का वाटतंय? टुटू, आज खरं तर मला आनंद व्हायला पाहिजे होता, मला आनंद व्हायला पाहिजे होता की आकाशला या सगळ्यामध्ये त्याची मैत्रीण, त्याचं प्रेम, बालपणीचं प्रेम मिळतंय, पण मला आनंद होत नाहीये. का हे असं आहे? मी त्याला जाऊन विचारायला होतं, त्याला कॉंग्रॅच्युलेट करायला होतं, पण माझ्या मनाची अवस्था मला का कळत नाहीये? काय होतंय हे मला? तितक्यात भूमीचं अंतर्मन समोर येतं आणि मी सांगते काय होतंय तुला, तुझ्या मनातल्या भावना तुला समोर आणायच्या नाहीयेत. भूमी म्हणते, कोणत्या भावना? यावरती तिचं अंतर्मन तिला आता आकाशवरील प्रेमाबद्दल कबुली देण्यासाठी आता मनवत असतं. तोपर्यंत मानसी तिकडे येते आणि आकाशला वाटतं भूमी आली. भूमी, भूमी मला तुझ्याशी बोलायचं होतं. यावरती मानसी म्हणते, नाही भाऊजी, अहो मी मानसी आहे, पण भाऊजी लवकरात लवकर चला, तुम्हाला भूमिताईला भेटायला पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, भूमीला भेटायला पाहिजे म्हणजे काय झालं? यावरती मानसी म्हणते, आत्ताच मी ताईला भेटायला गेले होते, ताई ना खूप अस्वस्थ आहे. म्हणजे तिने तुम्हाला आणि वेदांगीला पाहिलं का?
मी तिच्या डोळ्यामध्ये एक अनामिक भीती पाहिली. ताईला तुम्हाला गमवण्याची भीती होती. ताईच्या डोळ्यात तुमच्याबद्दलचं प्रेम दिसत होतं आणि तुम्ही वेदांगीचे होणार हे म्हटल्यावरती ताईला खूप अस्वस्थ होत होतं. मला गच्च मिठी मारून ती रडत होती. तिला खूप वाईट वाटत होतं. मी तिला समजवलं की तुमचं आणि वेदांगीचं प्रेम नाहीये, पण ती ते मान्य करायला तयार नाहीये. आज पहिल्यांदा मी भूमिताईच्या डोळ्यामध्ये भीती पाहिली. मला खरंच खूप भीती वाटते, तिला काहीतरी व्हायचं, ती स्वतःला काहीतरी करून घ्यायची. तुम्ही ताबडतोब चला आकाश जीजू, तिला समजवा. तुमची वॉकर कुठे आहे? चला लवकर, तुम्ही तिला समजवा. यावरती आकाश म्हणतो, थांब मानसी, याची काही गरज नाहीये. तुला कळतंय का, या त्रासामधूनच भूमीला आता चांगुलपणाची जाणीव होणार आहे. यावरती मानसी म्हणते, म्हणजे काय जीजू? आकाश म्हणतो, मी तुला सांगतोय ते नीट ऐक. म्हणजे या सगळ्या त्रासामधून आता भूमीला सुटका होण्याची वेळ आलेली आहे. हा सगळा त्रास तिला सहन करावा लागणार नाही, कारण तिला ज्याप्रमाणे अस्वस्थ होतंय ना, तिला गोष्टी एक एक करून आठवायला लागल्या असतील आणि त्यामुळे हे सगळं होतंय. आता आपण याच गोष्टीचा फायदा करून घ्यायचा आणि भूमीला सगळ्या गोष्टींची आठवण करून द्यायची. असं म्हणत इकडे आता आकाशने खूप मोठा डाव रचत प्रत्यक्षपणे भूमीला न सांगता अप्रत्यक्षपणे सगळं करण्याचं ठरवलेलं असतं आणि इकडे मानसीला काहीच कळत नाही, पण आकाशचं प्लॅनिंग ठरलेलं असतं, कारण भूमीला त्याच्याबद्दल प्रेम वाटतंय हे आकाशला समजलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता आकाश म्हणतो, थांब मानसी, आता आपण जे प्लॅनिंग करायचं त्यामुळे भूमीच्या मनातल्या भावना स्वतःहून वरती येऊ दे. तोपर्यंत तिचं अंतर्मन सांगत असतो, तू टोटूला ज्या प्रश्नांची उत्तरं विचारतेस ना त्या प्रश्नांची उत्तरं तुला अनुत्तरितच राहणार आहेत, कारण त्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे आहेत. माझ्यापेक्षा तुला जास्त चांगलं कोण ओळखू शकतं? मला माहिती ना तुझ्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते. भूमी म्हणते, काय चाललंय? यावरती आता तिचं अंतर्मन म्हणतं, तू आकाशच्या प्रेमात पडलेस, तुला ही भावना व्यक्त करायची नाहीये आणि त्यामुळे तू घाबरतेस. भूमी म्हणते, नाही नाही, मी आणि आकाश फक्त चांगले मित्र आहोत, त्याचं वेदांगीवरती प्रेम आहे. त्यावरती मन सांगतं, ते बाकी सगळं जाऊ दे, तुझ्या मनात काय आहे ही भावना जर आकाशपर्यंत वेळेत पोहोचली नाही तर तुला पश्चाताप होईल. वेळेमध्ये आकाशला जर सांगितलं नाहीस की तुझं त्याच्यावरती प्रेम आहे तर मात्र आता खूप मोठा गोंधळ होईल. भूमी सांगते, नाही, माझं प्रेम नाहीये, माझा तो मित्र आहे, मी असं विचारच करू शकत नाही. अंतर्मन म्हणतं, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास ना भूमी, तरी सत्य हेच आहे, तू आकाशच्या प्रेमात पडलेस आणि जितक्या लवकर तू हे स्वतःशी कबूल करशील, जितक्या लवकर तू हे आकाशशी कबूल करशील, हे तितकंच चांगलं आहे. असं म्हणत अंतर्मन गेल्यावरती भूमी टुटूच्या हातात टेडी घेते आणि म्हणते, नाही टुटू, उद्या जाऊन मी आकाशला कॉंग्रॅच्युलेट करणार आहे. त्याच्या आणि वेदांगीची जोडी जमल्याबद्दल, त्याचं आणि वेदांगीचं प्रेम यशस्वी झाल्याबद्दल मी त्या दोघांना कॉंग्रॅच्युलेट उद्याच्या उद्या करणार. असं म्हणत भूमी आता इकडे आकाशला भेटायला जाणार, तितक्यात तिथे वेदांगी येते. वेदांगी म्हणते, कसं आहे ना, सगळ्यांनाच आपलं बालपणीचं प्रेम काही मिळत नाही. आपल्या बालपणीचं प्रेम मिळवण्यासाठी खूप धडपड करावी लागते आणि सगळ्यांच्याच नशिबात हे नसतं, सगळ्यांचंच नशीब काही इतकं चांगलं नसतं ना.
इकडे राजा काका भूमीला आता घरी सोडायला निघतात. त्यावेळी राजा काका म्हणतात, काय ग भूमी, म्हणजे मी कारमध्ये बघतोय तू अगदीच शांत शांत आहेस, तुझ्या मनात काही आहे का? असं म्हणत आकाशला आकाशबद्दल बोलण्याचा प्रयत्न ते करत असतात. इकडे तोपर्यंत वेदांगी, आकाश आणि आता इकडे भूमी हे तिघजण पत्ते खेळत असताना वेदांगी म्हणते, हे काय राजा आणि रागिणी एकत्र आले? यावरती आकाश म्हणतो, रिअल लाईफमध्ये सुद्धा राजा राणी एकत्र आणशील का तू? आकाशला वेदांगीवरती संशय आलेला असतो. वेदांगीकडे संशयाने तो पाहतो. वेदांगी काहीतरी कारस्थान करते याचे आकाशला कुणकुण लागलेली असते. आता आकाश वेदांगीला बाजूला करून डायरेक्ट भूमीसोबत कॉन्टॅक्ट करून आपलं तिच्यावरती प्रेम आहे हे व्यक्त करणार का, हे पाहणं रंजक.